नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर छान अशी सकाळ झालेली आहे. आंघोळ वगैरे सगळं उरकून झाडांना पाणी सुद्धा घालून झालेलं आहे आणि आता करायचा आहे नाश्ता. तर नाश्त्यासाठी मी बनवणार आहे घावणे. तर मस्तपैकी घावणे आणि कोरा चहाचा बेत आहे माझा. तर इकडे बनवत आहे मी घावना. एक घावना टाकला. आता हा छानपैकी एका बाजूने आपण शेकून घेणार आहे आणि मग त्यांना पलटी करणार आहे, कारण कसं थोडं शेकण्यासाठी वेळ जातो ना, मग कसं पटकन ते तुटतात. आता गॅसची फ्लेम मी बारीक केली आणि हा आता छानपैकी खालून भाज म्हणजे शेकून घेते. तर आता इकडे एक साईडला मी घावणे बनवते आणि इकडे मी चहा ठेवते. तर चहाच आम्ही कोरा चहाच घेतो. मस्तपैकी आपले घावना आणि कोरा चहा. बाई एवढा. तर इकडे मस्तपैकी आपलं कोरा चहा आणि घावण्याचा नाश्ता रेडी झालेला आहे.
काय बोलतोय?
मी ना बनवते पोह्याच्या चकली.
असा
हम्म, ते आता मस्त आपण माहिती गेल्या टायमाला साबुदाण्याचे बनवले होते, ते तू वाळत टाकले होते मी, तेव्हा तू बसला होतास, रक्षण करायला बसला होता का तर कावळा बिवळा येईल म्हणून. तसं वाला बनवते मी.
असा.
मग तू डाळ भात जेव्हा बनवणार तेव्हा तू तळून खाणार ना डाळ भातासोबत.
हम्म.
तर इकडे दिशांक माझा अजूनपर्यंत बुरशी आहे. तर बुरशीचं कारण का, कारण त्याचे कापायचे केस. तर या टायमाला कसं खूप गर्दी असते, तर म्हटलं जेवण जेवून वगैरे मग तू जा बाबासोबत केस कापायला, म्हणून त्याला आंघोळ नाही घातली.
अरे हाय पाणी खोले
तुझ्या हाताने खोल.
माझ्या भांडण.
तर आहे ना, आपण जे ह्या पोह्यांच्या चकल्याचा बनवतोय ना त्याचा सेपरेट व्हिडिओ मी बनवते, तो आपला यूट्यूबला मी टाकणार आहे.
तर आता दुपारचं जेवण झालंय. दुपारच्या जेवणामध्ये मी बनवलेले आहे ही मशरूम बटाटा भाजी बनवली, आपल्या गोडा वाटणामध्ये बनवले, मस्त लागते. शिवाय गोडं वरण सुद्धा बनवले असं छान असं. आणि हे इथे माझे होतात वांग्याचे काप, इथे झालाय भात, पापड तळलेत आणि ताक आहे आणि लोणचं. मस्तपैकी आज आपला रामनवमीचा बेत आहे, म्हणजे आज व्हेजच खायचं आहे. बनवलेत वांग्याचे काप, जेणेकरून ते दिसेल एकदम फिश सारखे, मग दिशांक माझा आवडीने खाईल म्हणून. तर चला मग आता आम्ही जेवायला बसतो. तर आता संध्याकाळची वेळ झाली आणि ना चहा पिते. आणि साहेबाचे आमच्या कापायचे होते केस, तर केस कापायला गेला पाच वाजता आणि आला किती वाजता, साडेसहा पावणे सात झाले यायला. आल्यानंतर जे आंघोळ वगैरे सगळं होती. बघू तुझे केस दाखव, तुझे केस दाखवूया आपण. तर इकडे आमच्या दिशांचं छान अशी केस कटिंग केलेली आहे. आता खूप बारीक केली कारण उन्हाळा चालू आहे ना, तर डोक्यात घामोळे वगैरे येतात म्हणून त्याला गरमीचा खूप त्रास होतो. आणि शिवाय आपण त्या चकल्या केलेल्या तर उन्हात सुकल्या जातात, आपल्याला अजून दोन दिवस ठेवायचे. दिशांत ताट आणून दाखव इकडे. सावकाश, साव एकच आण, एकच आण.
माझे.
हा घे, हा मी एक पैसे घ्या आणि त्या ताट द्या, मी एक ताट घेऊन जाते. हा अजून पैसे घ्या, अजून ताट घेऊन जाते. हा <laughs> तर दिशांत मला सांगतोय की मला पैसे दे आणि मग हे ताट घेऊन जा. तर हे बघा, हे छान अशा सुकल्यात आपल्या चकल्या. तर आता आपल्याला ह्या ना अजून दोन दिवस सुकवायचे आहेत आणि मग नंतर ते एकदम कडक होतील, ते आपण फ्राय करून सुद्धा दाखवू.
हे घे. दोन.
तर आता हा व्हिडिओ आपला जो ब्लॉग आहे तो इथेच थांबवते. तुम्हाला जर आपला आजचा पूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.
बाय.
<laughs>